आपण आपल्या शरीराचा जेव्हा विचार करतो तेव्हा मुख्यत्वे आपण आपल्या फिजिकल बॉडी म्हणजेच भौतिक शरीराचा विचार करतो. मात्र शरीरसंस्था ही केवळ भौतिकच नाही, तर मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक म्हणजेच mental body, emotional body and spiritual body अशा प्रकार चार प्रकारांनी मुख्यत्वे बनलेली असते. या चारही प्रकारांच्याबद्दल आपण थोडी थोडी माहिती घेणार आहोत. आणखीन शेवटी या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बॉडी किंवा सगळ्यात महत्त्वाचं काय आहे याचा आपण विचार करणार आहोत. तर सगळ्यात आधी भौतिक बॉडी, भौतिक शरीर म्हणजेच फिजिकल बॉडी. फिजिकल बॉडी म्हणजे आपलं शरीर, आपली हालचाल, आपली जाणीव, आपले अवयव, जे आपली बॉडी लँग्वेज, हे सर्व फिजिकल किंवा तुमचं अपिअरन्स, तुमचं दिसणं, हे सगळं भौतिक शरीर किंवा याला आपण फिजिकल बॉडी म्हणतो. दुसऱ्या प्रकारची बॉडी is mental body म्हणजेच तुमची मानसिक, तुमचं मानस मानसिक शरीर. मानसिक शरीर म्हणजे तुमची बुद्धी, तुमचा तर्कवितर्क, तुमची सदसद विवेक बुद्धी, तुमचं लॉजिक, तुमचं ॲनालिसिस, तुमचं विचार करायची पद्धत, तुमचं जजमेंट, तुमचं प्रेज्युडायसेस, तुमचे शिकण्याची पद्धत किंवा शिक्षण किंवा आपण कुठल्या प्रकार आपला ॲटिट्यूड, हे सगळं it all comes under mental body. तिसऱ्या प्रकारची body is your emotional body, म्हणजेच तुमचं भावनिक शरीर, म्हणजेच तुमच्या भावना, तुमच्या इमोशन्स, तुमचे हॉर्मोन्स, तुमचं तुमची नाती, तुमचा स्पर्श, तुमचं वॉटर अब्सॉर्प्शन, तुमची जनरली तुमचा एक तुम्हाला वाटणारा फील, हे सगळं आलं तुमच्या इमोशनल बॉडीमध्ये. आणि चौथा प्रकार तुमची तुमचं आध्यात्मिक शरीर, आध्यात्मिक शरीर म्हणजे स्पिरिच्युअल बॉडी, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं तुमच्याशी असलेलं नातं, तुमचं युनिव्हर्सशी असलेलं नातं, तुमचा ऑरा, तुमचं तुमचं चक्र, तुमचं लाईफ पर्पज, आणखीन वेगवेगळे आध्यात्मिक अनुभव, हे सगळं तुमच्या स्पिरिच्युअल बॉडीमध्ये येतं. आता या सगळ्या प्रकारांमध्ये सगळ्यात दुर्लक्षित असते ती आपली इमोशनल बॉडी, आपलं भावनिक शरीर. खरं तर your emotional body is a bridge between your physical body and your mental body. मात्र आपण या फिजिकल या इमोशनल बॉडीची काळजी घ्यायला नेहमीच मागे पडतो, नेहमीच त्याचा विचार केला जात नाही. तुम्ही तुमच्या भावना ओळखणं, त्यांची काळजी घेणं, गरज पडली तरी त्याचं हीलिंग करून घेणं, मदत घेणं, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. लक्षात ठेवा, जर का तो मधला ब्रिज पक्का असेल तर श सर्टनली तुमचं जे फिजिकल आणखीन मेंटल जो ब्रिज आहे तो चांगला राहून तुमचं शरीर इन जनरल खूप चांगलं राहील.
If you take care of your emotional body, your physical body, your mental body and your spiritual body will thank you.